जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम. भावांनो बहिणी, सध्या आपण अ, संत सेवा आश्रम मध्ये मुक्कामी थांबलेलो आहे. आपली सायकल तिकडे पार्क आणि इकडे सगळा धुवा धुवा आहे, काहीच दिसत नाही, मंदिर सुद्धा दिसत नाही, फक्त मंदिराचा हा वरती जाण्याचा रस्ता दिसतोय. तर चला, बाकी काही नाही, जाऊ आपण वरती मंदिराचं. तर आता सकाळी म्हणजे उद्या सकाळी आपण दर्शन घेऊ. आणि आता जी साडेसात वाजता आरती होणार आहे, तो आरतीचा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला मी पोस्ट करणार आहे पूर्ण, तो यूट्यूबला बघा. आणि तुम्ही जसं इंस्टाग्रामला सपोर्ट करता तसंच आपल्याला यूट्यूबला पण सपोर्ट करा, काही विषय नाही, एवढं सांगतो. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम. भावांनो बहिणीनो, सध्या मी चाललेलो आहे दर्शनाला आणि माझ्या हातात आहे टोकन, जे की समोर टोकनच आहे. तर महाराष्ट्रातून कोणी येतं त्यांना माहित नसतं, ते डायरेक्ट जातं. आता दोघं जण, दोन माणसं होते ते की सिग्नरचे, ते डायरेक्ट गेले. त्यांना म्हणलं इथं पहिले जा समोर, तिथं टोकन घ्या आणि मग तिथं दर्शनाला जा. तर कोणा कोणाला माहिती नसतं, तर एवढं सांगतो, कोणी येत असेल महाराष्ट्रातून तर पहिले तिथं जा, टोकन घ्या, मग पर्स घ्या, मग दर्शनाला जा. कुछ बोलना चाहोगे?
क्या बोलेंगे? हाँ, बहुत अच्छा लगा यहाँ आने से हम लोग को। थोड़ा सा मेहनत जरा लगा, लेकिन आने में अच्छा लगा है। आपका भी यात्रा अच्छा लगे, आपका ज्योतिर्लिंग जो भावना है आपको वो पूरा करे आप। हर हर महादेव.
हर हर जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम. भावांनो बहिणीनो, सध्या मी आता आहे केदारनाथ मंदिराच्या पाठीमागं आणि जे हे भीमशिला बघू शकता, जे की दोन हजार तेराला तो पूर आला होता या अ, दगडामुळं, म्हणजे ते भीमशिला, त्यामुळं मंदिर पण वाचलं गेलेलं होतं. आणि बाकी काय असेल ते, बाकी ते हॉटेल बिटेल ते काय सगळं गेलेलंच होतं. एवढं सांगतो. आणि तुमच्या मराठी माणसाला जसं तुम्ही इंस्टाग्रामला सपोर्ट करताना तसंच यूट्यूबला पण सपोर्ट करा, एवढं सांगतो. शेवटला कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव. जे आता मी सध्या आहे अ, मंदिराच्या बॅक साईडला, तर बॅक साईडचं वातावरण पूर्ण बघून घ्या तुम्ही.
हे बॅक साईडचं वातावरण आहे पूर्ण. आणि समोर जे की ते काहीतरी म- आपलं मंडप बांधताय, जे की काहीतरी कार्यक्रम असेल त्यामुळे ते मंडप बांधताय. तर अं, काही विषय नाही. बॅक साईड पूर्ण बघून घेतला, काही विषय नाही. एवढं सांगतो, आपण अजून उद्यापर्यंत म्हणजे उद्या संध्याकाळपर्यंत आपण वरती, परवा संध्याकाळी खाली जाईल मी गंगोत्रीसाठी. तर अं, काही विषय नाही, एवढं सांगतो. आणि जे मला काही बोलायचं होतं ते मी जेवढं जेवढं मला जेवढं सांगतो तेवढं मी बोलतोय, काही विषय नाही, एवढंच. अं, आणि आता सध्या मी तिकडं जातो आपल्या आश्रममध्ये, कारण की ऊन बी खूप झालेलं आहे. ऊन एवढं झालेलं आहे की पार डोकं जर्किंग घालून सुद्धा ऊन लागू राहिलं. जर्किंग तर तापलेलंच आहे, काय विषय नाही. इथं येण्याचं स्वप्न सगळेजण बघता, पण इथं तोच येतो ज्याला की महादेव बोलावता. ही रील तुम्ही बघितलीच असन, कुठं आहे कोणाची बा. तर मी ती रील्स बनवणारच आहे थोड्या वेळाने. चला, काय विषय. जे की तुम्हाला ते वरती मंदिर दिसतंय, जे की ते भैरवनाथांचं मंदिर आहे, तिथं पण आपल्याला जायचंय वरती दर्शनाला. पण आता नेमकी थोडस तब्येत, ऊन प ऊन तर भरपूरच पडलेलं आहे, पण आता उद्या सकाळी जाऊ आपण तिथे दर्शनाला. शुभ सकाळ, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम भावानो. सध्या आपण संत अ, सेवा आश्रममधून निघलेलो आहे. चहा बी घेतला. म्हणलं आता आपण जाऊ भैरवनाथ, भैरवनाथ दर्शन बिर्शन घेऊ. तर सध्या मी निघलेलो आहे आणि रोडनी चाललेलो आहे. तर अ, पूर्ण व्हिडिओ जो की चार दिवसाचा व्हिडिओ आहे, आजच्या दिवस माझा शेवट आहे, जो की मी भैरवनाथ दर्शन करून उद्या सकाळी खाली निघणार आहे. तर एवढंच सांगतो आणि भैरवनाथ वरती आहे, दर्शन बिर्शन करू, एवढंच सांगतो. जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय महाराष्ट्र, जय श्रीराम भावानो बहिणी. जे की शेखर भाऊ अलीगडवरून आहे, ते कालपासून आलेले आहे. जे की म्हणजे ते काल नाही तर परवापासून आलेले आहे. ते पण सायकल यात्रा करताय, जे की ते फॅमिली सोबत आहे. जे की आता ते सध्या केदारनाथला आले आणि त्यांच्या सायकल खालीच लावलेले आहे त्यांनी. तर आता आम्ही चाललेलो आहे जे की भैरवनाथ दर्शनासाठी वरती. तर मी रस्ता विचारून घेतला नाही, तर मी चाललो होतो कुठं, आपलं जे की केदारनाथ मंदिर आहे ना, काय केदार तिकडून पण जात होते. म्हणलं मग बघू, तर नंतर लक्षात आलं इकडून रस्ता आहे. तर मी ते जिथे पार्सल आले ना त्यांना विचारलं मी, जे की रस्ता कुठून आहे भैरवनाथ जाण्यासाठी, तर ते बोलले इकडून आहे. मी इकडून चाललेलो आहे. तर आपण अं, तिथं जाऊ, दर्शन बिर्शन घेऊ आणि जे ते लोकेशन आहे वरचं आणि त्याची माहिती पण तुम्हाला सांगतो. दर्शनासाठी तर आहे, पण कशामुळं काय आहे बा ते वरती गेल्यानंतर तुम्हाला माहिती सांगतो मी. तिथून एंट्री आहे. तर चला, काही विषय नाही, वरती जाऊ. वरती फुल म्हणजे तुम्हाला चार पाच दिवस ब्लॉग दिसायलाच भेटेल, काही विषय नाही. आपण चार पाच दिवस वरतीच होतो, त्यामुळं काहीच विषय नाही. आता चाललेलो आहे दर्शनासाठी. ओके मध्ये महाराष्ट्रातून कोणी येत असन तर थोडं लवकरात लवकर येऊ शकता, काही विषय नाही. महाराष्ट्रातले भरपूर जण मला भेटलेले, जे की पाच दिवस वरती होतो ना, पाच दिवसामध्ये भरपूर जण मला येऊन भेटून गेलेले.
जे की सध्या सांगायला गेलं तर खूप काही गोष्टी मोठ्या आहे, कारण की महाराष्ट्रातून पाचव्या राज्यामध्ये येणं आणि महाराष्ट्रातले लोक मला पाचव्या राज्यामध्ये भेटते म्हणजे कोणता आनंद आहे. एक आनंद म्हणजे गगनात मावत नाही असा एक आनंद होतो आपल्याला, जे की आपल्याला महाराष्ट्रातले लोक ज्यावेळेस भेटतात त्यावेळेस. मी काय लांबचा नाही, मी पण महाराष्ट्रातला आहे, पण मी पाचव्या राज्यामध्ये आहे त्यामुळं. आणि आपण जे आपलं क्रिएटर आहे मराठी, ते मराठी आपण सोडणार नाही, कारण की मराठी क्रिएटर मध्ये आपले व्हिडिओ बघता लोक. कारण की सांगायला गेलं ना तर अवघड तर काही नसतं, एकदा व्हिडिओ बनवायला लागलं ना सोपे आहे सगळ्या काही गोष्टी. सगळ्यांना काही गोष्टी अवघडच वाटतात, त्यामुळं एवढं सांगतो मी, बाकी काहीच नाही. बघू शकता हा चढ, या चढावरून मी चाललेलो आहे आता. तर काही विषय नाही, मोबाईल धरू धरू हात सुद्धा दुखायला लागले, काय सांगू यार. आलोय जवळ आसपासच, कारण की तुंगनाथचा ट्रॅक चढलोय त्यामुळे मला हा ट्रॅक काहीच अवघड वाटत नाही. आणि आपली सायकल कुठे आहे तुम्हाला दाखवू का? समोर खाली बघा, एक किलोमीटरवर आपली सायकल लावलेली आहे खाली आश्रम मध्ये. सध्या मी चाललेलो आहे आता भैरवनाथ दर्शन घेण्यासाठी वरती. तर आपण चाललो असतो, पण विषय असा आहे की रस्ता तसा नाही, त्यामुळे बाकी काही विषय नाही, त्यामुळे फास्ट चालतो, पळत नाही जाणार, कारण की तुंगनाचा ट्रॅक मी पळत चढलो होतो ना, त्यामुळं हा नाही चढणार पळत, कारण की रस्ता तसा नाही. तुंगनाचा ट्रॅक मला सरळ सरळ होता म्हणून मी पळत पळत चढलो होतो. तुम ज्यांना दम लागतो ना तो अर्धा तास एकाच ठिकाणी थांबून घेतो, पण आपण आपण मराठी माणसं कधीच हार मानत नसतो, ही पहिल्यापासून आपल्याला समज आहे, कारण की आत्ता नाही पहिल्यापासून. आणि मराठी माणसाचा एक दर्जा असा असतो का तो मराठी माणूस कधीच हार मानत नसतो, आणि जे हार मानता तिथपर्यंत येऊ पण शकले नसते. एवढंच सांगतो आणि पुढे चालतो. हर हर महादेव, जय श्रीराम भावानो बहिणीनो. जे की मी आता केदारनाथचा ट्रॅक चढतोय, म्हणजे कमीत कमी आठ ते नऊ किलोमीटरचा ट्रॅक आहे. कुछ बोलना चाहोगे?
हाँ, बहुत अच्छा लगा यहाँ आने से हम लोग को. थोड़ा सा मेहनत ज़्यादा लगा, लेकिन आने में अच्छा लगा है. आपका भी यात्रा अच्छा लगे, आपका ज्योतिर्लिंग जो भावना है आपको वो पूरा करे आप.
हर हर महादेव, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम भावानो बहिणीनो. सध्या मी अं, ब- भैरवनाथ दर्शन करून खाली चाललो होतो, तर आपल्याला बुलढाण्याचे भाऊ भेटलेले. त्यांनी आपल्याला डीएम ला मेसेज पण केला होता. त्यांनी भाऊ तुम्हाला मेसेज केलेला होता मी की तुम्ही केदारनाथला आहे म्हणून, पण रिक्वेस्ट एवढ्या पडलेल्या त्यांना पण मी दाखवू शकत नाही, कारण की जाऊन दे आता, काही विषय नाही. भाऊ दोन शब्द काहीतरी बोला आता.
समाधान भाऊ आपले शिर्डीवरनं केदारनाथला आलेले सायकलवर, ही काही सोपी गोष्ट नाहीये. खरंच अभिमानास्पद गोष्ट ही, सायकलवर एवढं लांब येणं म्हणजे सोपी गोष्ट नाही मित्रांनो. तर समाधान भाऊच्या आयडीला तुम्ही फॉलो करा, नक्की लाईक करा आणि मराठी माणसाला सपोर्ट करा, असंच सपोर्ट राहू दे त्यांना.
आणि तुमच्या मराठी माणसाला असं सपोर्ट करा, कारण की बाहेरचं प्रेम आणि महाराष्ट्राचं प्रेम मध्ये खूप फरक आहे, एवढं सांगतो. आणि शेवटला कमेंट मध्ये लिहा हर हर महादेव, जय महाराष्ट्र, जय शिवराय,
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम. भावना बहिणीनो, सध्या मी केदारनाथ मधून वरती भैरवनाथ दर्शन करण्यासाठी आलो. तर व्हिडिओ काढता काढता जे की नाशिकचे भाऊ आहे ते दर्शन करायला चालले होते आणि तेवढ्यात आपला व्हिडिओ काढता काढता त्यांनी महाराष्ट्र आवाज ऐकला. जे की भाऊ दोन शब्द काहीतरी बोला तुम्ही आता.
जय महाराष्ट्र. आम्ही अ, केदारनाथ दर्शनासाठी आलो होतो, तर तिथे कालभैरवाचं दर्शन करण्यासाठी आम्ही वरती आलो. तिथे भाऊ व्हिडिओ बनवत होते. भाऊंचा महाराष्ट्राचा आवाज आम्हाला ऐकायला मिळाला. अ, त्यानिमित्ताने समाधान भाऊंची आणि आमची भेट झाली. त्यानिमित्ताने आम्हाला आनंद झाला त्यांना भेटून. महाराष्ट्राचा एक अ, सुपुत्र आम्हाला इथं भेटला. अ, त्यानिमित्ताने पुढील वाटचालीसाठी, अ, प्रवासासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. अ, जय जय महाराष्ट्र. भाऊंना लाईक करा, सपोर्ट करा. जय महाराष्ट्र.
आणि जे की मी आता पाचव्या राज्यामध्ये आहे. महाराष्ट्राचं प्रेम आणि बाहेरच्या प्रेम मध्ये खूप फरक असतो. जे की महाराष्ट्राचं प्रेम म्हणलं तर दोन्हीकडे सारखंच आहे, एवढंच सांगतो. आणि तुमच्या मराठी माणसाला लागन तेवढा सपोर्ट करा. जय महाराष्ट्र, जय शिवराय, हर हर महादेव,
जय शिवराय.
जय भवानी.
जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम. भावना बहिणीनं, तर ह्या लोकेशनवर कोण आलं आणि यांचं नाव काय मला कमेंट करून सांगा. आणि महाराष्ट्रातून आणि एक छोट्याशा कोपरगाव तालुक्यातून मी एक सायकलवर बारा ज्योतिर्लिंग यात्रा करतोय, तर व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या मराठी माणसाला लागन तेवढा सपोर्ट करा. शेवटला कमेंट मध्ये लिहा हर हर महादेव, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम. भावानो बहिणीनो, आपण ट्रॅक सकाळी सात वाजता चालू केलेले आहेत. आता सध्या वाजले असेल किती, पाच वाजलेले. हे दोन भाऊ आहे, हे जे की हरियाणावरून आहे, ते हम आपकी हेल्प करते, सायकल चालवते, आप मत चलाओ. तर त्यांना म्हणलं मैं लेके जाऊंगा, पण ते मग ऐकायलाच तयार नाही. पण जाऊ दे, एक एक ना एक दिवस हा दिवस आज दिसलाय तर हा दिवस परत भेटू शकत नाही. तर त्यांना पण सांगतो, बाकी काही विषय नाही, एवढाच. आणि तुमच्या मराठी माणसाला लागेल तेवढा सपोर्ट करा. आज तुमचा मराठी माणूस संध्याकाळी नऊ वाजेला केदारनाथ मंदिरात पोहोचन, एवढंच सांगतो. आणि शेवटला कमेंट मध्ये लिहा हर हर महादेव, जय महाराष्ट्र.
हेलो, हाँ जी, हेलो. सामने सामने देखो, सामने दिख रहे हैं.
सामने दिख रहे हैं।
पारस अजूनच पण वाटे अजूनही ताजा ताजा. अशा पावन भूमीचा आहे कोपरगाव माझे. स्वामी जनार्दन येथे आशा. अशा पावन भूमीचा आहे कोपरगाव माझा. अशा पावन भूमीचा आहे कोपरगाव माझा. सबका मालिक एक साई शिर्डीमध्ये हसले, उद्गारिले नाम संत सुखांत सारी प्रजा. अशा पावन भूमीचा आहे कोपरगाव.
जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम. भावांनो बहिणीनो, सध्या मी आहे आता अ, गौरी कुंडला, म्हणजे जिथं गरम कुंडाचं पाणी आहे. तर तिथं आपल्याला आळंदीचे काही भाऊ लोक भेटलेले, जे की ते एक दोन तीन नाही तर ते सतरा ते अठरा जण आहे. तर अ, त्यांना मला भेटून पण खूप छान वाटलं. आणि एक जे होते तर त्यांनी आपल्याला अचानक येऊन मला भेट दिली. तर दोन शब्द काहीतरी बोला.
आज गौरीकुंड या ठिकाणी आमचे युवा सहकारी मित्र समाधान कंदे, जे कोपरगावहून बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा करत आहेत आणि ती यात्रा करीत असताना गौरीकुंड या ठिकाणी आमची भेट झाली आणि आमच्या तरुण सहकारी मित्राचा संकल्प ऐकून आम्हाला आश्चर्य वाटलं की एवढ्या कमी वयामध्ये सायकलवर बारा ज्योतिर्लिंग देवस्थानाची परिक्रमा करणार आहेत आणि निश्चितच नवीन युवा वर्गाला यांच्याकडून काहीतरी शिकण्यासारखं आहे. तरीही आम्ही आळंदी या ठिकाणाहून असून बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा पूर्ण झाल्याच्या नंतर समाधानाला मी अशी विनंती करील की आपण संजीवन समाधी, ज्ञानेश्वर माऊलींची जी संजीवन समाधी आहे त्या समाधीचं दर्शन करण्याकरता आवर्जून येवो. आपली यात्रा सुफल सफल चांगली हो हीच माऊलींच्या चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.
आणि दुसरी गोष्ट अशी का जे आपले मित्र अ, तुम्हाला तर माहिती असेल आप्पा म्हणन तसं, तर जे की महेश आप्पा मडके आळंदीचे, त्यांनी आता सध्या दुकान टाकलेलं आहे आप्पा म्हणन तसं. तर मी ओपनिंगला नव्हतो, तर अ, माझी पूर्ण यात्रा झाल्यानंतर मी त्यांना भेटायला पण जाणार आहे. आणि आळंदीचे काही भाऊ भे- आपल्या इथं भेटलेले, तर त्यांना मी आळंदीला आवर्जून जाऊन भेटणार आहे. तर काय विषय नाही, एवढं सांगतो. कमेंट सेक्शन मध्ये लिहा हर हर महादेव, जय महाराष्ट्र, जय शिवराय.